हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर तुम्ही काल पार्ट वन बघितलाच असेल बोरवनचा, तर हा पार्ट टू आहे. बघा अशा प्रकारे आम्ही बग्गी केलेली होती आणि आधी व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही. आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलो होतो, dance वगैरे खूप मस्त करत होतो. आणि इथे माझे मोठे बाबा बाबा ते तिळाचं महालिंग घेऊन बसलेले होते, तिथे कृषिकाला पण बसवलेलं होतं. आणि बघा हा माझ्या आईंचा ग्रुप आहे, माझ्या आईच्या सगळ्या फ्रेंड्स आहे या, यांचा खूप मस्त ग्रुप आहे आणि या सगळ्या dance करत होत्या, तर त्यांना पण मी व्हिडिओमध्ये घेतलं. आणि ती मनू बघा किती मस्त dance करते, तिचा पण व्हिडिओ खूप छान आहे. एक खूप छोटी आहे पण खूप मस्त dance करत होती, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आता बघा माझे राजू मामा, परीचे पप्पा, परी, इशू आणि नितिशा मामी वगैरे पण आल्या मग dance करायला, त्यांना पण आणलं होतं. खूप म खूप एन्जॉय केला त्यांनी पण. बघा आता माझे मामा मामी पण मस्त dance करत आहे. आणि ॲक्च्युली मला हे सगळं व्हॉइस ओव्हर करून सांगावं लागतं आहे, कारण तिथे खूप आवाज होता आणि कॉपीराईट पण येईल नंतर, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करते. आता बघा रुपाली मेहंदी काढत होती, त्यामुळे तिला काही लवकर यायला जमलं नाही. मग आम्ही तिला घराच्या अगदी जवळजवळ गेलो तेव्हा तिला बोलवलं आम्ही. मेहंदी वगैरे झालं होतं तिचं काढून आणि तिचा थोडा फोटोशूट पण होता मेहंदीचा, त्यामुळे ती घरीच होती. आणि इकडे बघा मामी, मावशी वगैरे, सारिका सगळे dance करत होते, त्यांना पण शूट केलं, खूप एन्जॉय करत होते सगळे. फायनली आता borvan घरी आलेलं आहे. बघा तुम्हाला मागे मंडप दिसतच असेल, मामांचं घर आहे तिथे. आणि तिथे पण उजेड होता, त्यामुळे मग तिथे पण सगळ्यांनी खूप dance केला. ते रुपाली पण तुम्हाला दिसतच असेल, तिने मेहंदी कलरचा ड्रेस घातलेला होता, कारण तिचं मेहंदीचं शूट होतं. ते मला काही शूट करता आलं नाही, कारण मी गेली नव्हती तिकडे, त्यामुळे मग ती तिचं काही शूट केलं नाही. पण नंतर मी थोडंसं तिला घेतलं आहे व्हिडिओमध्ये. इकडे मुलं पण खूप एन्जॉय करत होते, मामा वगैरे पण तिकडे dance करत होते. खूप खूप एन्जॉय केला सगळ्यांनी.
आता बाबा आणि मोठे बाबा महालिंग खाली उतरवत होते बग्गीवरून. परी बघा नारळ पकडून होती, ती पण खूप एन्जॉय करत होती. तिने पण थोडासा dance केला, पण ती मध्ये झोपून होती खूप वेळ, त्यामुळे तिला काही शूट केलं नाही मी तिचा dance वगैरे. आणि बघा आता महालिंग वगैरे उतरवत आहे <clears throat> आणि खूप सारं सामान असल्यामुळे ते प्रत्येकाने एक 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 उतरवलं. <clears throat> आवाज बसला आहे माझा, त्यामुळे थोडासा वेगळा येतोय आवाज. व्हॉइस ओव्हर करताना खूप असं मध्ये मध्ये खसखस होत आहे घशामध्ये, त्यामुळे थोडं वेगळं वाटत असेल तुम्हाला पण ऐकायला. बघा आता तुम्ही बघितलंच असेल महालिंग वगैरे सगळं घरी आलं, सगळं पाहुणे आता घरी आलेले आहे. आता मामांकडे जेवण वगैरे पण स्टार्ट केलेलं होतं. तर त्याआधी माझ्या मामींनी सगळ्या लेडीज ज्या आल्या होत्या बोरवनसोबत त्यांना सगळ्यांना हळद कुंकू लावून त्यांना ब्लाऊज पीस वगैरे दिलं. तर तेच मी शूट करते, तुम्हाला दाखवते. खूप छान सगळ्यांनी सपोर्ट केला, खूप छान वाटलं, सगळ्यांनी dance वगैरे पण केला मस्त. हाय, चला तर तुम्ही बोरवनचा पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर कसा वाटला असेल, खूप मज्जा आली असेल तुम्हाला पण. पण आता आम्ही जेवण व्हायचं आहे आमचं. तिकडनं आम्ही आलो घरी. <clears throat> थोडंसं आवाज पण बसलाय आणि बरं पण नाही आहे, <coughs> बरं नाही आहे त्यामुळे आवाज पण बसलेला आहे. तर आता आम्ही जातोय घरी, गेलो होतो, <clears throat> कपडे वगैरे चेंज केले आणि आता चाललो मामाकडे जेवण करायला. जेवण व्हायचं, जेवण करून आणि मेहंदी वगैरे लावून मग येऊ.
हे जे तू कर.
मेहंदी पण लावायचीच आहे अजून माझ्या हाताला. आज पूर्ण बोरवनमध्येच दिवस गेला. चला तर व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला मेहंदीचा पण व्हिडिओ पूर्ण येईल आता. चला आता आपण तिकडे गेल्यानंतर भेटू.
हे एक अं, बाई हुशार आहे आणि वरून हे हुशार आहे.
येस, हा बघा आमची मेहंदी झाली. नाही सॉरी, हा थांब इकडे बघ.
फोकस कर इकडे.
अगं बाई कट्टे घेतली ग बाई.
मध्ये येतो मी, बॅकग्राऊंड मध्ये येतो.
कट आ? अरे काढणं किती चांगलं तुझं हे होईल, डिझाईन फेमस होशील ना.
फेमस होशील ना.
कोचिंग सोडून द्यायला लागेल.
चला तर आता जेवण वगैरे झालं, आता आम्ही मेहंदी काढणार. आता मेहंदीला स्टार्ट करते. रिंकू मॅडम मेहंदी काढून देणार आहे. आणि माहितीये का, एका मुलीला मेहंदी काढून नाही दिली म्हणून रुसली आहे.
एवढं मोठं फोटो रंगवते का?
थांबा दाखवते हा, ती मुलगी दाखवते हा.
वरती बघ. ही मुलगी नाही बरं, लग्न झालंय पण.
बाई आहे.
हा, पण ती दिसते तशी लग मुलगी मुलगी दिसते हा, मुलगी माझ्या आत्याची मुलगी आहे, त्यामुळे मी एवढी मस्करी करू शकते तिच्यासोबत. हा, चला मॅडम, काढून द्या लवकर लवकर. परी गेली आहे तिच्या आत्याकडे, त्यामुळे आता मला छान वेळ मिळाला काढायला. पहिलं चला, मी अर्धी मेहंदी झाली की सांगते. हे नको ना, डाग पडेल.
आता तिकडे वरती चालू राहू द्या.
हे दे ना का एक काकूच्या हातावर काढून. हे बघा आमची नवरीबाई. बिचारी नवरीबाईला आजही आराम नाही. बिचारी आज पण मेहंदी काढून देते सगळ्यांना. चल, आजचा दिवस शेवटचा रुपाली, हा, काढून दे, काढून दे.
मग त्रास नाही देणार.
त्याच्यानंतर तुला कोणी म्हणणार नाही बाई काढून दे म्हणून.
नाही येणार ना मग मी.
<laughs> येशील का? बरं, परमिशन घेऊन येशील का? मग पैसे घेशील तू आमच्याकडून.
बिना परमिशननी.
<laughs> नाही. चला तर अशीच आमची मस्करी सुरू होती आणि व्हिडिओ पण इथेच एंड करते आहे मी. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि व्हिडिओ आता तुम्हाला कंटिन्यू येतील हळदीचे. आता हळद येईल, मग लग्न, मग रिसेप्शन, असा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला येईल. व्हिडिओ बघत राहा, कसे वाटतात ते नक्की सांगा. चला तर आता चला तर रुपाली आता मेहंदी वगैरे काढते मामींच्या हातावरती. चला तर असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.